वृद्धाश्रमात अन्नदानासह उबदार कपडे वाटप करून साजरा केला चिमुकल्या गार्गीचा वाढदिवस. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील पत्रकार राधेश्याम कुलथे यांनी आपली मुलगी गार्गी हिचा वाढदिवसानिमित्त होणाऱ्या खर्चाला फाटा देत समाजप्रती असलेली जाणीव दाखवत आगळावेगळा उपक्रम राबवित शहाद्यातील प्रेस मारुती मंदिराजवळ शहीद भगतसिंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य संचलित माय बाप वृद्धाश्रमात आपल्या कुटुंबियांसोबत वयोवृद्ध आजी आजोबांना अन्नदान करून केले. याप्रसंगी उबदार कपडे वाटप करून अनोख्या पद्धतीने आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा केला. यावेळी वयोवृद्ध नागरिकांना एक मदतीचा हात म्हणून प्रत्येक व्यक्तीने वाढदिवस, वर्षश्राद्ध तसेच विविध कार्यक्रम प्रसंगी समाजातील आधार नसलेल्या वर्गाला मदत होईल म्हणून आश्रमातील व्यक्तींना साहित्य अथवा अन्नदान स्वरूपात मदत करावी असे आवाहन यावेळी संस्थेने केले आहे. पत्रकार राधेश्याम कुलथे यांच्या सामाजिक उपक्रमाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. ते समाजातील गोरगरीब नागरिक व वंचितांच्या हितासाठी नेहमी अग्रेसर असतात. शैक्षणिक व सामाजिक कार्य अशा विविध ठिकाणी समाजसेवेच्या हेतूने ते नेहमीच काम करतात. तसेच आश्रमातील सद्यस्थितीबद्दल जयेश पाटील, सचिन पावरा, पंकज अहिरे यांनी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी राधेश्याम कुलथे, त्यांच्या पत्नी भावना कुलथे, आई ललिताबाई कुलथे, शहीद भगतसिंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी जयेश पाटील, सचिन पावरा, पंकज अहिरे, प्रदीप पाटील, मनोज बिरारी, वसंत पाटील, विनोद पाटील, रामदास पावरा, आनंदसिंग शेवाळे, आदित्य ढोडवे, ॲडव्होकेट जयपाल सिंग गिरासे, हंसराज पाटील, प्रियंक पाटील, कमल पावरा, विक्की अहिरे, दशरथ घोडराज, राजेश्वरी महिरे, मीनाक्षी पाटील, कृष्णा कोळी, कविता कोळी, वृद्धाश्रमातील आजी आजोबा यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होते. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.